समोर आणली, मी त्या विठ्ठलाचे पाय धुतोय असं मला वाटलं. हा समजणारा माणूस हा मुस्लिम. 9 वेळेला मंत्रिपदाची शपथ घेतली, 6 वेळेला निवडून आले, पण कुठलाही गर्व नाही, कुठलीही मस्ती नाही. तेच वागणं, तीच गरिबांची कामं, तेच लोकांना भेटणं, सगळ्यांचे प्रश्न सोडवणं, अव्याहतपणे लोकांच्यासाठी आणि जनतेच्यासाठी काम करणं, ही जी नाळ आहे ती मुश्रीफ साहेबांनी तोडू दिलेली नाही. आणि म्हणून जाता जाता तुम्हाला सांगेन, आपण सगळी भाग्यवान आहे, माझ्या सकट, की लोकनेता चांगला असावा लागतो. ज्या तालुक्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये लोकनेता चांगला नसेल तिथली जनता सुधारत नाही. हे सौदाराचं वातावरण ठेवण्याचं काम कीर्तन ठेवू, देवळांना दिलेली मदत, गणपतींना मंडळांना दिलेली मदत, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण लक्ष घातलं तर हा माणूस हा दैवी अवतार आहे, हेच या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. आणि डिसेंबर महिन्यामध्ये जो मावळा कीर्तन सोहळा होतो तसा फार मोठा कीर्तन सोहळा लिंगनूरच्या माळावर मुश्रीफ साहेब 5 दिवस तो सोहळा कीर्तन सोहळा चालणार आहे. ते सुद्धा भाग्य हे मुश्रीफ साहेबांच्या आम्हाला मिळतंय. आणि म्हणून या तालुक्यामध्ये दिंड्या जाणाऱ्या त्यांना मदत करणे, आता पावसामध्ये रेनकोट, पाऊस असतो दिंड्या जाताना रेनकोट देण्याचं काम सुद्धा मुश्रीफ हे सुचवावं लागतंय. महाराष्ट्रामध्ये दिंड्यांना रेनकोट देणारा माणूस एकमेव आहे, तो म्हणजे मुश्रीफ साहेब आहे. आणि म्हणून हे चांगला जर लोकनेता असेल तर त्या कागल तालुक्याचं चांगलं होतं, गरिबांना न्याय मिळतो. आणि साधातला साधा माणूस गेला तरी त्याचंही काम होतं. म्हणून मी सांगतो, आता तुम्ही काय पेन्शन घ्यायला जाल, 250 लोकांना पेन्शन मिळणार आहे, विसरायचं नाही. 1500 रुपये पेन्शन मिळते, पुढे भविष्यात 2500 मिळणार. आणि हा माणूस पेन्शन पुरता मर्यादात नाही. आता तुम्ही जेवढे इथं आहे, कुठलंही काम तुमच्या घरातलं घेऊन गेला तरी हा माणूस हा देवाच्या रूपातला माणूस तुम्हाला मदत केल्याशिवाय तुमच्या तोंडावरचं चेहऱ्यावरचं हसू बघितल्यानंतरच मुश्रीफ साहेबांना समाधान होतंय. म्हणून अशा या नेतृत्वाला जपूया, त्याला ताकद देऊया, हिमालयासारखी ताकद देऊया. आणि माझी तर इच्छा आहे की महाराष्ट्रामध्ये.